प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला माणसाने परत पाठवल्याचं तुम्ही बऱ्याच फिल्ममध्ये पाहिलं आहे, पण प्रत्यक्षात शक्य नाही हे आपल्यालाही माहिती आहे, कारण मृत्यू कोणाच्या हातात नाही. पण तरी फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये असा चमत्कार दिसून आलाय. एका तरुणाने खरंच यमराजाला चकवा दिला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल, नशीब असावं तर असं. या व्हिडिओतून वेळेची किंमत न करणाऱ्यांना किंवा सर्वांनाच एका सेकंदाचीही काय किंमत असते हे कळेल. नाशिकच्या अशोकनगर भागात जोराचा वादळी वारा सुरू झाला. वादळी वाऱ्यानं थैमान घातलं. यावेळी वादळी वाऱ्यामुळे एक पत्रा उखडला गेला. हा पत्रा एका तरुणाच्या अंगावर पडणार होता, पण हा तरुण थोडक्यात बचावलाय. अनेक घरांचे पत्रे या वादळात उडाले आहेत, त्यामुळे अनेक घरांचं नुकसान झालं. तरुण बाईकवर बसत होता. इतक्या वाऱ्याच्या वेगानं एक पत्रा हवेत उडत त्याच्या दिशेने आला. मात्र वेळीच मान खाली केल्यानं मोठा अनर्थ टळला. हवेत उडालेला पत्रा दुचाकीवर बसलेल्या एका तरुणाच्या गळ्यात जाऊन घुसला असता मात्र तो वेळीच खाली वाकल्याने तरुण थोडक्यात बचावला. हा व्हिडिओ सर्वांसाठी एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे. आपण सर्वांनी नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुम्ही अशा अपघातांपासून स्वतःला तसेच इतरांना वाचवू शकता.